नमस्कार, Cook with Renu आपले मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने खुशखुशीत जाळीदार साखरेचे अनारसे करणार आहोत. अनारसे बऱ्याच जणांना बनवायला अवघड वाटते. अनारसा बऱ्याचदा तेलात विरघळतो किंवा अनारशाला जाळी नीट पडत नाही. अनारसा बिघडण्याचे अनेक कारणे असतात. आजचा व्हिडिओ खूपच डिटेलमध्ये बनवलेला आहे, त्यामुळे अनारसा ज्यांना अगदी बेसिकपासून शिकायचा आहे त्यांच्यासाठी हा एकच व्हिडिओ पुरेसा आहे. एक ना एक अनारसा मस्त जाळीदार, खुशखुशीत आणि विशेष करून अजिबात कडक न होणारे अनारसे आज आपण बनवणार आहोत, जेणेकरून वयस्कर मंडळींना सुद्धा अनारसे खाता येणार आहेत. मागच्या दोन वर्षाखाली मी अनारसाची रेसिपी पोस्ट केली होती, त्याला भरपूर प्रतिसाद तुम्ही दिला होता आणि भरपूर साऱ्या कमेंट्सही त्या व्हिडिओला आले होते. त्यावरून मला असं लक्षात आलं की बऱ्याच जणांना अजूनही अनारसा बनवताना अडचणी येतात. जर तुम्हाला अनारसा बनवायला अवघड वाटत असेल तर तुम्ही माझी ही रेसिपी फॉलो करू शकता आणि मस्त जाळीदार अनारसे बनवू शकता. बनवायला फारच सोपे आहे. चला तर आपण कृती पाहूया. जाळीदार अनारसे बनवण्यासाठी सर्वात अगोदर तांदूळ कोणता वापरायचा ते आपण पाहूया. जाड जुना कोणताही तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे, जे आपण इडलीसाठी वापरतो, किंवा रेशनचा तांदूळ जर असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. मी दोन कप तांदूळ घेतलेले आहेत. नवीन तांदूळ शक्यतो आपल्याला वापरायचा नाही आणि तुम्ही कोणत्याही वाटी किंवा कपचं मेजरमेंट तुम्ही घेऊ शकता. आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळ स्वच्छ धुतल्यानंतर भरपूर पाणी टाकून आपल्याला हे चोवीस तासासाठी ठेवून द्यायचं आहे. कंप्लीट एक दिवस आपल्याला हे झाकून ठेवून द्यायचं आहे. रविवारी मी तांदूळ भिजत घातले. आता सोमवारी आपण हे तांदूळ पाहूया. बघा, तांदूळ छान भिजलेले आहेत आणि आता हलक्या हाताने वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तांदळाला अजिबात आपल्याला डिस्टर्ब करायचं नाही, फक्त हलक्या हाताने वरचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ताजं पाणी आपल्याला भरपूर टाकून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पुन्हा चोवीस तासासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. चोवीस तास झाल्यानंतर मंगळवारी आपण आता हे चेक करूया. बघा, मंगळवारी आता खूप फसफसून आपलं वर पाणी आलेलं आहे. तांदळाचा आंबूस वासही तुम्हाला येईल. आता हे पाणी चेंज करून पुन्हा फ्रेश पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि पुन्हा चोवीस तासासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तीन दिवस कंप्लीट झाल्यानंतर चौथ्या दिवशी बुधवारी आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. बघा, तीन दिवस झालेले आहे आणि तांदूळही छान भिजलेले आहेत आणि आंबूस वासही येईल. आता चौथ्या दिवशी मात्र तांदूळ आपल्याला छान धुवून घ्यायचा आहे, म्हणजे आंबूसपणा जो काही तांदळामधला असेल पाण्याचा तो निघून जाईल. तीन दिवस व्यवस्थित तांदूळ आपण भिजवलं होतं, त्यामुळे अनारसे आपले जाळीदारच होतात. आता हे पाणी सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक पाच मिनिट असंच चाळणीवर ठेवून द्यायचं आणि नंतर मग आपल्याला सुती कापडावर ह्याला पसरून ठेवून द्यायचं आहे. अंदाजे एक दहा ते पंधरा मिनिट आपण असंच ह्याला पसरून ठेवायचं आहे. फॅनच्या खाली आपल्याला हे वाळवायचं नाही, असंच आपल्याला ठेवायचं आहे. तांदळाला खूप जास्तही सुकवायचं नाही, नाहीतर मग तांदूळ वाटलेच जात नाहीत. हलकंसं तांदूळ ओलसर असतानाच आपण वाटणार आहोत. तांदूळ सुकेपर्यंत आपण पिठी साखर करून घेऊया. त्यासाठी मी साखर घेतलेली आहे. आता साखर आपल्याला छान बारीकसर वाटून घ्यायचं आहे. अनारशाला स्वाद छान येण्याकरिता वेलची पूड मी टाकून घेतलेले आहे आणि बारीक मी पिठी साखर करून घेतलेला आहे. अनारशाला अजून स्वाद छान येण्याकरिता सुकं खोबरं काळा भाग काढून मी मिक्सरला थोडंसं बारीक फिरून घेतलेलं आहे. आता दहा पंधरा मिनिटानंतर बघा, तांदूळ हलकेसे सुकलेले आहेत, खूप जास्तही आपण सुकवलेले नाही, हाताला तेवढा आधीसारखा ओलसरपणा जाणवत नाही. आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत. अगदी बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि हे चाळणीने छान बारीक आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि वर जर जाड जाड तांदूळ जर शिल्लक राहिलं तर ते पुन्हा आपण मिक्सर जारमध्ये टाकून तांदूळ वाटून घ्यायचं आहे. असंच आपल्याला सर्व तांदूळ वाटून घ्यायचं आहे आणि तांदूळ अगदी बारीक फाईन आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि चाळणीसुद्धा आपल्याला बारीक वापरायची आहे. हलके ओलसर असताना जर तांदूळ आपण वाटलं तर लवकर वाटल्या जातात, नाहीतर जर खूप जास्त तांदूळ जर सुकवलं तर मात्र मग ते वाटल्याच जात नाहीत. आणि बघा, पिठाला हात लावले की तुम्हाला जाणवेल खूप ओलसरपणा आहे. आणि चाळण्याकरिता बारीक चाळणीचाच वापर आपल्याला करायचा आहे. मस्त जाळीदार आपले अनारसे होतात. सर्व तांदळाचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे तांदळाचं पीठ मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला पिठी साखर टाकण्यासाठी अंदाज येईल. आधी मी तांदळाचं पीठ मोजून घेते आणि त्यानुसार आपल्याला पिठी साखर घेण्यासाठी अंदाज येईल. तांदळाचं पीठ किंवा पिठी साखर न मोजताही अनारसे कसे बनवायचे ती रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. आता हे तांदळाचं पीठ बरोबर किती होते ते आता आपण पाहूया. तीन सपाट वाट्या तांदळाचं पीठ झालेलं आहे आणि एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ वरती झालेलं आहे, म्हणजे एकूण साडेतीन वाट्या तांदळाचं पीठ आपलं मोजून झालेलं आहे. आता जितकं तांदळाचं पीठ आहे त्याचं निम्मं आपल्याला पिठी साखर घ्यायचं आहे, म्हणजे आपले परफेक्ट अनारसे होतात. कारण कधी कधी पिठी साखर जर जास्त जरी झालं तरी अनारसे बिघडतात. आणि बारीक वाटून घेतलेलं सुकं खोबरं मी टाकून घेतलेलं आहे, अंदाजे एक दोन चमचे टाकलेलं आहे. आता पिठी साखर आपण मोजून टाकूया. आता मी सुरुवातीला पिठी साखर एक कप टाकलेला आहे आणि पुन्हा अर्ध कप टाकलेलं आहे आणि आता आपल्याला एक पाव कप पुन्हा पिठी साखर घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ आपण जेवढं मोजून घेतलं होतं त्याचा अर्धा भाग आपण पिठी साखर घेतलेला आहे. आणि आता एक चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि तूप खूप जास्तही टाकायचं नाही, त्याने खुसखुशीतपणा छान येते अनारशाला. आणि आता हे आपण व्यवस्थित आपण एकदा मिक्स करून घेऊया तुपाला. तांदळाचं पीठही आपलं ओलसर होतं आणि पिठी साखर टाकल्यावर बघा असं ओलसरपणा पिठाला आपोआपच येते. असंच जर तुम्ही उंडे करून ठेवायचे असले तर ठेवू शकता, पण आज मी थोडंसं दूध वापरणार आहे. जर तुम्हाला दूध टाकायचं नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल, असेच उंडे करून तुम्ही डब्यात भरून ठेवू शकता. बघा असं आपोआपच उंडे बनत आहेत. सुरुवातीला एक चमचाभर दूध मी टाकलं होतं आणि आता आणखीन एक चमचाभर दूध टाकलेलं आहे. एकूण दोन चमचे दुधाचा वापर मी केलेला आहे. आणि दूध जर तुम्हाला वापरायचं नसेल तरी काही हरकत नाही. आता हे आपल्याला थोडंसं दाबून दाबून हे पीठ आपल्याला असे गोळे करून ठेवायचं आहे. आणि आता हे आपण एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. बघा असे मी चार मीडियम साईजचे उंडे करून घेतलेले आहेत. दुधाचा वापर केल्यामुळे अनारशाला जाळी छान येते. आता हे आपण आठ दिवस छान एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि आठ दिवसानंतर आपण अनारसे करणार आहोत.
आता हे बुधवारी मी हे अनारशाचं हे डब्यामध्ये ठेवलेलं आहे पीठ. आता पुढच्या बुधवारी आपण अनारसे करायला घेऊया. आठ दिवस अजिबात मी डबा ओपन करणार नाही. आता आठ दिवसानंतर बघा, कमीत कमी तीन चार दिवस तरी अनारशाचं पीठ तुम्ही मुरू द्या. आता हे मी आठ दिवसानंतर आज मी करणार आहे. अनारशाचं पीठही बघा छान तयार झालेलं आहे. आता आपल्याला जेवढं बनवायचं आहे तेवढे गोळे आपण घेणार आहोत आणि बाकीचं उरलेलं पीठ फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आता यातले आपण दोन तीन उंडे घेऊया आणि मस्त अनारसे बनवूया. आणि बघा अनारशाचं पीठही छान मुरलेलं आहे. अनारशाचे गोळे थोडेसे मी फोडून घेते आणि जर यामध्ये लागेल तर आपण दुधाचा वापर करून अनारशासाठी मऊसर पीठ आपण तयार करून घेऊया. पीठ मला थोडंसं मोकळं वाटत आहे म्हणून मी थोडंसं दूध टाकत आहे आणि दूध एकदाच खूप टाकायचं नाही, जर गरज भासत असेल तरच दुधाचा वापर करायचा आहे. मी एकूण दोन चमचे दूध टाकलेलं आहे आणि आता हे छान मस्त मळून घेते आणि बघा असं स्मूथ एकदम आपल्या अनारशाचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त सैलही नाही ठेवायचं आणि खूप जास्त गठ्ठही नाही ठेवायचं. आता हे मी पाच मिनिट झाकून ठेवते. आता पाच मिनिटानंतर लगेचच मी अनारसे करणार आहे. जर तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर तुम्ही अजून एक दोन तास हे झाकून ठेवू शकता. आणि कढईमध्ये तेलही मी तापत ठेवलेलं आहे. आधी मी अनारशाचे गोळे करून घेते म्हणजे आपल्याला बरोबर साईजचे अनारसे तयार होतील. एकूण एवढ्या पिठामध्ये अठरा ते एकोणीस अनारसे आपले तयार होणार आहेत. थोडंसं हाताला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि खसखसवर गोळा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे खसखस त्याला चिटकल्या जाईल. आणि खसखसची बाजू खाली ठेवून आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. किती मोठं छोटं तुम्हाला अनारसा बनवायचं आहे त्यानुसार अनारसा थापून घ्यायचा आहे. आणि प्लॅस्टिक कव्हरवर मी थापून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल किती तापलेलं आहे ते आपण चेक करूया. एक छोटासा गोळा अनारशाचा टाकून आपल्याला पाहायचं आहे आणि जर हळूवारपणे हे जर वर आलं तर समजायचं आपलं टेम्परेचर तेलाचं बरोबर आहे. मध्यम गरम तेल परफेक्ट आहे. आणि अनारसा तेलात सोडताना खसखसची बाजू आपल्याला वरच्या साईडला ठेवायचं आहे. आणि आता थोडा वेळ आपल्याला हे अजिबात टच करायचं नाही. जोपर्यंत अनारसा वर येऊन सेट होत नाही तोपर्यंत आपण याला चमचा लावायचा नाही. आणि एकदा ते छान सेट झालं की मग चमच्याने आपल्याला त्यावर असं तेल सोडत राहायचं आहे. आणि एक अंदाजे तीन ते चार मिनिटांमध्ये अनारसा आपला तळून होतो. बघा हलका सोनेरी रंग आला की अनारसा आपल्याला तेलातून काढून घ्यायचा आहे आणि तेल आपल्याला छान नितळून घ्यायचं आहे. बघा अनारसा आपला तयार झालेला आहे. आता त्याच प्रकारे मी अजून तळून दाखवते. मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला अनारसा सोडायचा आहे आणि थोडंसं सेट झालं की अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि एक ना एक अनारसा मस्त जाळीदार आपला तयार होतो, कारण आपलं अनारशाचं पीठ छान रेडी झालेलं होतं. बरेच जण अनारसा तळताना काय चुका करतात ते मी सांगते. जेव्हा आपण तेलात अनारसा तळायला घेतो तेव्हा टाकल्या टाकल्याबरोबर त्यावर तेल सोडायचं नाही. जर तसं जर केलं तर मग अनारसा हमखास फुटतो.
आता बघा, हे अनारसा अशा प्रकारे आपण छान तळून घेतलेला आहे. फक्त काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला फॉलो करायचे आहेत जेणेकरून अनारसा तुमचा एकही खराब होणार नाही आणि छान मस्त जाळीदार अनारसे तयार होतात. मी सांगितलेल्या टिप्स जर तुम्ही फॉलो केला तर शंभर टक्के तुमचा अनारसा बिघडणार नाही. एका वेळी एकच अनारसा तेलात सोडायचा आहे आणि कढईमध्ये तेलही खूप टाकायचं नाही, अगदी थोडंच तेल आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे आणि तेलाचं टेम्परेचरसुद्धा मध्यम गरम तेलच पाहिजे आपल्याला. खूप जास्त हाय गॅसवर आपल्याला हे तळायचं नाही, नाहीतर फक्त वरतूनच कलर येते पण आतमध्ये कच्चं राहू शकते. एक अनारसा तळण्यासाठी मध्यम गॅसवर तीन ते चार मिनिटे तरी लागतात. आणि बघा, एक ना एक अनारसा छान जाळीदार आपला तयार झालेला आहे. दिवाळी जवळ येत आहे त्यामुळे अनारशाचं पीठ तुम्ही आत्ताच रेडी करून ठेवू शकता आणि दिवाळीच्या पुढे पुढे मग जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही अनारसे तळू शकता. अनारशाचं पीठ जर आपलं रेडी असेल तर अनारसे आपण केव्हाही करू शकतो. अनारशाचं पीठ आठ दिवसाच्या वर आपल्याला बाहेर ठेवायचं नाही आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आपण फ्रीजमधून काढून आपण हे पीठ वापरायचं आहे. अजिबात खराब होत नाही, महिना दोन महिना छान राहते. जर दूध टाकलेलं नसेल तर मात्र मग संपेपर्यंत आपण या पिठाचा वापर करू शकतो. बघा, एक ना एक अनारसे किती छान जाळीदार आपले तयार झालेले आहेत आणि प्रत्येक एक ना एक अनारशाला बघा तुम्ही असे खड्डे पडलेले आहेत, त्यावरून आपल्याला समजते की आपले अनारसे खूपच छान जाळीदार झालेले आहेत. बघा किती छान खड्डे आलेले आहेत, पाठीमागे तुम्ही पाहू शकता आणि समोरही बघा किती छान आपले अनारसे तळलेले आहेत. एक ना एक अनारसा मस्त आपला जाळीदार बनलेला आहे. आणि या अनारशांना तेल निथळण्यासाठी असं आपल्याला उलटं करून ठेवायचं आहे. जाळीवर असं ठेवलं की तेल सर्व खाली जमा होते. अनारशामध्ये तेल भरपूर असते त्यामुळे असं उलटं करून आपण चाळणीवर ठेवून द्यायचं आहे आणि खाली जमा झालेलं तेल मग पुन्हा आपण वापरू शकतो. चाळणीवर उलटे उभे करून ठेवले अनारसे की सर्व तेल बाहेर निघते. आणि बघा, एक ना एक अनारसे मस्त जाळीदार झालेले आहेत. एक मी तुम्हाला तोडूनही दाखवते. अनारसा खूपच छान झालेला आहे आणि खुशखुशीत अनारसे तसेच नरम अनारसे झालेले आहेत, कारण बऱ्याचदा कडक अनारसे होतात आणि वयस्कर मंडळींना अनारसे खाताही येत नाहीत. ही माझ्या आईची सिक्रेट रेसिपी आहे आणि अनारसे खूपच जाळीदार, खुशखुशीत, अजिबात कडक न होणारे, मऊ, अगदी वयस्कर मंडळींनाही खाता येईल अशी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला कुरकुरीत अनारसे बनवायचे असतील तर थोडंसं पातळ तुम्ही थापून घ्यायचं आहे. पातळ थापून घेतलं की कुरकुरीत बनतात. आज आपण खुशखुशीत बनवलेले आहेत. अनारशामधलं तेल निथळल्यानंतर मग एअरटाईट डब्यामध्ये अनारसे आपल्याला स्टोअर करायचे आहेत आणि संपेपर्यंत अनारसे खराब होत नाहीत. खूपच डिटेलमध्ये मी अनारशाची रेसिपी सांगितलेली आहे, तरीसुद्धा जर काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.